पक्ष आणि कुटुंब फोडल्यामुळे भाजपचा मतदार नाराज, महाविकास आघाडीचा नाहीतर तुमचाच फुगा फुटणार, रोहित पवार. देशासह राज्यभरात सध्या लोकसभा निवडणुकीचं धुमशान सुरू आहे. लोकसभेत देशात चारशे पार आणि राज्यात पंचेचाळीस प्लसचे ध्येय घेऊन मैदानात उतरलेल्या भाजप महायुतीच्या नेत्यांनी प्रचार सभांचा धडाका लावलाय. लोकसभा निवडणुकीत कोणाला किती जागा मिळणार याबाबत वेगवेगळे अंदाज राजकीय नेते वर्तवत आहेत. अशातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी याबाबत महत्त्वाचं विधान केलं आहे. महायुतीकडून मोठ्या प्रमाणात पैसे आणि गुंडा गर्दीचा वापर सुरू आहे, मात्र पक्ष आणि कुटुंब फोडल्यामुळे भाजपचा मतदार पक्षावर नाराज आहे. devendrafadnavis आणि इतर नेत्यांनी राजकीय पातळी खाली आणली आणि त्यामुळे सामान्य नागरिक नाराज आहे. भाजपाचे मतदार बाहेर निघत नाहीयेत असा टोला रोहित पवार यांनी लगावलेला आहे.
महायुतीकडनं म्हणजे भाजप आणि मित्र पक्षाकडनं पैशाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला गेला आहे. गुंडागर्दीचा वापर झाला, दबाव तंत्राचा वापर झाला, प्रशासनाचा वापर तिथे केला. जसं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भरपूर पैशाचा पाऊस तिथे पडला, तसंच नगर दक्षिणमध्ये सुद्धा निलेशभाऊ लंके जिथून उभे आहेत तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर डॉक्टर अमोल कोल्हेंच्या इथं सुद्धा. आणि आता आपण ज्या भागामध्ये आहोत म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये आहोत, इथे जे महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार आहेत सामान्य कुटुंबातले आहेत, पण त्यांच्या विरोधात बलाढ्य शक्ती आहे, पैसा आहे, दबाव तंत्र आहे, त्याच्याच बरोबर सत्ता आहे. त्यामुळे इतका मोठ्या प्रमाणात पैसा हा वापरला जात आहे, तरी सुद्धा जे सामान्य लोक आहेत ते स्वाभिमानाने महाविकास आघाडी बरोबर आहेत. त्यामुळे सगळेच उमेदवार जे महाविकास आघाडीचे ते खूप मोठ्या फरकाने निवडून येतील असा आम्हाला विश्वास वाटतो.
अजितदादा असं काल म्हणाले.
दादा, काल तुम्ही जे ट्विट केलं काल तुम्ही जे ट्विट केलं त्यानंतर विरोधकांचं म्हणणं आहे की पराभव समोर दिसत असल्यामुळे अशा पद्धतीचे आरोप जे आहेत ते केले जातात.
आणि दादा, याला जोडून त्यांनी काल चंद्रशेखर बावनकुळे की रोहित पवार स्वतःच पैसे देतात आणि व्हिडिओ करतात आणि व्हायरल करतात.
बावनकुळे साहेबांना थोडंसं कदाचित त्यांच्या विचारामध्ये आणि डोक्यामध्ये काहीतरी गडबड झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. काहीतरी ते फुगा फुटणार फुगा फुटणार म्हणणार म्हणतायत असं मला कळतं. इथं बसून नाशिकमध्ये त्यांनी जी जबाबदारी घेतली ना दोन लोकसभा मतदारसंघाची नाशिकची, त्यांचाच फुगा हा बावनकुळे साहेबांचा फुटलेला, मोदी साहेबांचा आणि बीजेपीचा फुगा फुटलेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. तुमच्याकडे पुरावे असतील तर पुरावे द्या. आम्ही जे काय खरं आहे ते लोकांसमोर तिथं आणलेलं आहे, व्हिडिओ टाकलेले आहेत. कोण पदाधिकारी कोण गुंड प्रचार हे तिथं भाजपचा करत आहेत, पैशाचा वापर कसा केला गेला आहे. निलेश लंकेंनी व्हिडिओ टाकलाय, डॉक्टर अमोल कोल्हेंनी व्हिडिओ टाकलाय, मी स्वतः व्हिडिओ टाकलेला आहे. तुमच्याकडे व्हिडिओ असेल तर पुरावे द्या.
Bureau report, S B N Marathi, Baramati.